ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग सतरामध्ये एकूण लोकसंख्या ही सदोतीस हजार दोनशे सव्वीस असणार आहे. यामध्ये शास्त्रीनगर, कोंगाड, कुंभार वस्ती असा भाग असणार आहे. याची व्याप्ती अडके हॉस्पिटल, लोधी गल्ली, कोंगाडा, कुंभार वस्ती, शास्त्रीनगर व परिसर असणार आहे. उत्तर बाजूस उत्तर सदर बाजारमधील आडके हॉस्पिटलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे रस्त्याने सिद्धार्थ चौकपर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने दक्षिण सदर बाजार येथील जांबमुनी चौकातील जांबमुनी भवनच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे उत्तर सदर बाजार घर नंबर एक्कावन्न ऑब्लिक झिरो सहा तीन पवार कॉम्प्लेक्सच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सत्तर फूट रिंग रोडपर्यंत. पूर्व बाजूस उत्तर सदर बाजार घर नंबर एक्कावन्न ऑब्लिक झिरो सहा ऑब्लिक तीन पवार कॉम्प्लेक्सच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच सत्तर फूट रिंग रोडपासून दक्षिणेकडे सत्तर फूट रिंग रोडने शासकीय क्रीडा संकुलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. दक्षिण बाजूस शासकीय क्रीडा संकुलच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पश्चिमेकडे रस्त्याने दक्षिण सदर बाजार घर नंबर चारशे पाच संकेत ड्रायक्लीन्सच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया महादेव चौक, मौलाली चौक, तेथून पुढे उत्तरेकडे मुर्गीनाला चौक येथील लक्ष्मी मंदिरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, मुर्गीनाला ब्रिज, तेथून पुढे वायव्येकडे व पश्चिमेकडे उत्तर सदर बाजार घर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक पंचवीस लोधेश्वर भवनच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच नळ बाजार चौकापर्यंत. पश्चिम बाजूस उत्तर सदर बाजार घर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक पंचवीस लोधेश्वर भवनच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच नळ बाजार चौकापासून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने आडके हॉस्पिटलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया बेडर पूल असा असणार आहे.